वजन खरंच कमी करायचंय तर हे वीस उपाय अत्यंत फायदेमंद ठरतील. आधी केले मग सांगितले. नंबर एक, एक चमचा बडीशेप उकळत्या पाण्यात टाकून दहा मिनिटे ठेवावे आणि थंड झाल्यास प्यावे. याने वजन झटपट कमी होण्यास मदत होते. नंबर दोन, वजन कमी करण्यासाठी ओट्सचा वापर करावा. आहारामध्ये आपण ओट्स जर घेतले तर वजन कमी होत होऊ शकते. नंबर तीन, दुधी भोपळ्याचा ज्यूस सकाळी अनाशपोटी घ्यावा. याने सुद्धा वजन कमी होतं. फक्त कोणताही ज्यूस घेताना, कोणताही उपाय करत असताना लिमिटची मर्यादा मात्र राखा. नंबर चार, रात्रीचे जेवण कमी करा आणि आहारामध्ये ज्वारीची भाकरी आणि एखाद्या भाजीचा समावेश करावा. नंबर पाच, वजन प्रमाणात येण्यासाठी एक मूठ फुटाणे सायंकाळी चार ते पाच दरम्यान खात जावे. नंबर सहा, मुरमुरे ज्याला आपण भडंग म्हणतो हे सुद्धा दुपारच्या नंतर खावे. त्यांना पोट भरल्यासारखे वाटते, वजन आटोक्यात राहते, भूक कमी लागते. नंबर सात, दुपारच्या जेवणानंतर ताकाचे सेवन करावे, त्याने वजन कमी होण्यास मदत होते. नंबर आठ, बॉडी मसाज व स्टीम घेतल्यानं वजन कमी होते आणि त्याचबरोबर रोज सकाळी हिरवे मूग उकडून खावे, यांना सुद्धा वजन आटोक्यात राहतं. बघा, तसे मुगाची भाजी आपण खातोच, परंतु केवळ मूग आपण जर उकडून रोज खाण्याची सवय ठेवली तर झटपट तुमची चरबी वजन कमी होईल. नंबर दहा, काकडी, पालक, टोमॅटो, दुधी भोपळा या भाज्या कमी कॅलरीच्या असतात आणि त्यामुळेच यांचा रस हा आपल्याला वजन कमी करण्यासाठी उपयुक्त ठरतो. नंबर अकरा, मिठाई आणि साखर कमी खावी. नंबर बारा, कोल्ड्रिंक्स पिऊ नये, त्याऐवजी नारळ पाणी, व्हेजिटेबल सूप किंवा मठ्ठा प्यावा, हे सुद्धा आपल्याला फायदेशीर ठरणार आहे. नंबर तेरा, वजन कमी करण्यासाठी सकाळी अनुशापोटी असताना ग्रीन टी घ्या. बघा, आपण चहाची अनेकांना सवय असते, पण चहाचे भरपूर दुष्परिणाम आहे, त्याऐवजी तुम्ही ग्रीन टी सुरू करा ना. नंबर चौदा, एका थंड ग्लासाच्या पाण्यामध्ये दोन चमचे मध मिक्स करून पिल्यानं सुद्धा वजन कमी करण्यास मदत होते. नंबर पंधरा, कारल्याची भाजी नेहमी जेवणात असावी. सोळा, लिंबाचा रस, खडीसाखर आणि मध रोज खावं. नंबर सतरा, अर्ध लिंबू आणि अर्धा चमचा मध गरम पाण्यातून रोज सकाळी अनुशापोटी प्राशन करावं. ही सुद्धा एक चांगली सवय आहे तुम्हाला जर वजन खरंच कमी करायचं असेल तर. नंबर आठ, वजन कमी करण्यासाठी पाण्यात एक चमचा काळं मीठ टाकून प्या. काळं मीठ, साधं मीठ आणि संधं मीठ यामध्ये फरक असतं आणि मग काळं मीठ आपण आयुर्वेदिक स्टोअरमध्ये किंवा दुकानामधून घेऊन या आणि हा उपाय नक्की करत चला. एकोणीस, गरम पाणी पिल्यानं सुद्धा वजन वेगानं झटपट कमी होतं, पण फार गरम नाही, परंतु एक कोमट साधारणपणे पाणी असलं पाहिजे. नंबर वीस, कोल्ड्रिंक्सपेक्षा लिंबू रस याला प्राधान्य द्या. एकवीस, उकडलेल्या अंड्यातील पांढरा भाग खा, पिवळा भाग मात्र अजिबात खाऊ नका जर तुम्हाला वजन कमी करायचं असेल तर.
नंबर बावीस, रोज एक चमचा मेथीचे दाणे सकाळी अनुशापोटी, दुपारी जेवणानंतर व रात्री जेवणानंतर घेतल्यास तुमचं वजन हे अत्यंत वेगानं कमी होतं. नंबर तेवीस, वजन कमी करण्यासाठी उपवास मार करू नका, योग्य आहार घ्या, पण प्रमाण त्याचं योग्य ठेवा. हे होते बावीस अत्यंत महत्त्वाचे नियम जे तुम्हाला फायदेमंद ठरणारच आहे. प्रत्येक गोष्ट किंवा प्रत्येक नियम रोज आपल्याला अंमलात आणायचा नाही, तर दोन दिवसांनी एक नियमात जर बदल करत गेलात तर नक्कीच तुम्हाला फायदा होणार आहे. धन्यवाद.